जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावचा विजय चौधरी हा ट्रिपल महाराष्ट्र केसरी ठरला आहे. पुण्यातल्या वारजे गावात झालेल्या स्पर्धेत विजय चौधरीनं अभिजित कटकेवर मात करून सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा उचलण्याचा मान मिळवला. या विजयासहच विजय चौधरीनं नरसिंग यादवच्या सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी जिंकण्याच्या विक्रमाशी बरोबरी साधली.
एकेरी पटाची पकड धरलेली होती, डोईफोडेला आणि व्हिसल वाजले. जरा जरा उठून उभा राहा. पोलादी काम, संपूर्ण आयुष्य कुस्तीसाठी वाहिलेली, वय वर्ष अवघा 94 आणि एका कॉलेजचे माजी प्राचार्य आहे, हे लक्षात घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले विजय चौधरी जळगाव हे पैलवान विजयी.